Shingve Naik येथील मंदिरामध्ये चोरी प्रकरण उघडकीस, तीन सर्राईत चोरट्यांना पोलिसांची अटक, एक लाख तीन हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर तालुक्यातील शिंगवे नाईक गावातील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर व सावता महाराज मंदिरामध्ये झालेल्या चोरीचा तपास केवळ तीन दिवसात उघडकीस आणण्यात एमआयडीसी पोलिसांनी सर्राईत चोरट्यांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने व मोबाईलसह एकूण एक लाख तीन हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून तो माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या हस्ते मंदिर व्यवस्थापनाकडे परत सुपूर्द केला. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते पहाटे अडीच या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी मंदिराचे कुलूप तोडून मूर्तीवरील सोन्या चांदीचे दागिने, पंचधातूचे मुकुट, रोख रक्कम मिळून एकूण एक लाख तेहतीस हजार किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता.